मित्रांनो, तुम्ही समोर पाहताय ते आहे ठिबकने स्लरी वापरण्यासाठी बनवलेलं एकदम साधं, सोपं, कमी खर्चिक पण जबरदस्त असं जुगाड. कसं बनवलंय तर मित्रांनो, यासाठी टिपाड किंवा बॅरल ज्यामध्ये आपण स्लरी तयार करतो त्याचं माप घेऊन शेडनेट कापडाच्या आतमध्ये बसेल अशी डबल पिशवी तयार करून घेतली. त्यानंतर या पिशवीला बाहेरून साडीच्या कापडाची आणखीन एक पिशवी लावली, जेणेकरून स्लरीसाठी एक चांगली गाळणी तयार होईल. नंतर या पिशवीतून बाहेर पडणारा स्लरीचा अर्क ठिबकद्वारे द्यायचा आहे. पण इथं एक समस्या आहे, स्लरीमधील अगदी बारीक कण जे डोळ्यांनाही दिसत नाहीत त्यांच्यामुळे ठिबक ब्लॉक होऊ शकतं. त्यामुळे यावर उपाय म्हणून स्लरी सोडण्यासाठी जो आपण पंप वापरणार आहे तर त्याच्या फिल्टरला पण रुमालात एक फडकं बांधलं आणि ठिबकच्या मेन फिल्टर आधी कॉक बसवला आणि त्या जागेवरून स्लरी सोडली. त्यामुळे स्लरी आणखीन एकदा चांगली फिल्टर झाली. म्हणजे एकूण तीन टप्प्यामध्ये आपण स्लरी फिल्टर केली, त्यामुळे कोणताही गाळ ठिबकमध्ये अडकून ठिबक ब्लॉक होणार नाही. मित्रांनो, हा जुगाड तुम्हाला कसा वाटला, काही सुधारणा सुचवायच्या असतील किंवा या जुगाडाचा फुल व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि अजून अशाच जुगाडसाठी फॉलो नक्की करा.